Amravati येथील लक्ष्मी गणेशोत्सव मंडळ आणि रुद्राक्ष बहुउद्देशीय सेवाभावी संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने लक्ष्मीनगर झेंडा चौक येथे किल्ला बनवण्याची स्पर्धा व छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करण्यात आली. स्पर्धेमध्ये सहभागी स्पर्धकांना तसेच विजेत्यांना कार्यक्रमाला उपस्थित मान्यवरांच्या हस्ते बक्षिसे देण्यात आली. यावेळी परिसरातील नागरिकांनी कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. स्पर्धेमध्ये जवळपास 60 स्पर्धकांनी भाग घेतला. त्यामधील 3 विजेत्यांना बक्षिसे देण्यात आली आणि बाकी स्पर्धकांना प्रोत्साहनपर बक्षिसे देण्यात आले. यावेळी कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती मंगेश क्षीरसागर, भारतीय सैन्य दलातील माजी सैनिक व बलदेव जयस्वाल उपस्थित होते. यावेळी तुषार विंचूरकर, पियुष मोरे, गिरीश हाडोळे, संदीप हाडोळे, नरेंद्र बाबुळकर, श्याम ढोबळे, संजोग पाटील, मेहेर फुटाणे, पियुष वानखडे, सौरभ जयस्वाल यासह इतर कार्यकर्ते उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.